श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, प्रपंचातली आसक्ती कमी कशी होईल? महाराजांचं उत्तर, आमचे खरे सुख एका भगवंताजवळच आहे व ते मिळवण्यासाठी आम्ही प्रपंच सोडायलाच पाहिजे असं नाही. प्रपंचात वाटणारी आसक्ती आम्ही नाहीशी केली पाहिजे. त्यासाठी शास्त्रांनी घालून दिलेली बंधने आम्ही पाळली पाहिजेत आणि त्यासाठी आपले आचार, विचार आणि उच्चार आम्ही सांभाळणे जरूर आहे. प्रपंचात सदाचाराने वागावे, नीतिधर्माचे आचरण असावे, विचाराने अत्यंत पवित्र असावे. कोणाचा द्वेष मत्सर करू नये आणि दुसऱ्याचे अहित चिंतू नये. उच्चार तर फार सांभाळले पाहिजेत. नेहमी सर्वांशी गोड बोलावे. ज्या जिभेने आपण भगवंताचे नाव घेतो त्या जिभेने दुसऱ्याचे अंतःकरण कधीही न दुखावेल ही खबरदारी घ्यावी. अंतःकरण दुखवत असताना त्याच्या ठिकाणी वास करत असलेल्या भगवंतालाच आपण दुखवत असतो हे ध्यानात धरा. आपण आपल्याच घरात पाहुण्यासारखे राहावे. असे राहिल्याने वासना क्षीण होईल. प्रश्न क्रमांक दोन, व्यवहारात कसे वागावे? महाराजांचं उत्तर, व्यवहारामध्ये आपण दुसऱ्याची लबाडी ओळखून वागावे. एवढीच लबाडी आपल्यामध्ये असावी, पण आपण स्वतः लबाडी करू नये. म्हणजेच आपले डावपेच किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावी. लोकांकडून न फसण्याइतकेच आपण व्यवहारी असावे. प्रश्न क्रमांक तीन, देवाच्या नादी लागलो तर प्रपंच बिघडतो का? महाराजांचं उत्तर, ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून प्रपंच नीट होईल का? कधीही होणे शक्य नाही. तर त्याला स्मरून प्रपंच केल्यानेच तो नीटनेटका होईल. आपण नोकरी करतो त्यावेळेस अंमलदाराबद्दल आपले चांगले मत असते का? तो आपल्याला मनाने आवडत नसूनही आपण देहाने त्याचे काम करतो की नाही? तसे आपण मनाने रामाचे आहोत असे ठरवून देहाने प्रपंच करावा, म्हणजे प्रपंच न बिघडता उलट चांगला होतो. कारण आपण ज्याला शरण गेलो त्याला त्याची लाज असते.
उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही जरूर करा.